नमस्कार मंडळी, तुमचं oforomi या चॅनलवरती स्वागत आहे. कसं काय मग, बरं आहे ना? चला तर मग पाहूया आज आपल्या हर्षूचा वाढदिवस कसा साजरा केला ते.
हा बोला, बोल.
आणि आमची मम्मी कोण?
मम्मी कुठे आहे? हा ये काय, हा दिसते की.
हा नाही काय कुठं आहे राजू? अरे अरे जा की तिथे बस, जा जा आरवीच्या पुढ्यात, ओमीच्या.
केबल पाडशी
संस्कार तिथून बस.
पाडशी.
संस्कार,
त्याला मोबाईल पाहिजे. एक झाली आता.
ओ बाप्पा या की.
एक किती गेला तो? कितीला गेला तो? तिला तो
कोण? संस्कार, गेमचा आवाज येतो याच्यावर.
तुझ्या घ्या मस्त.
हं? ओ इकडे कालो येतोय सगळा. या की आतमध्ये आहे जागा.
ए गाणी बंद कर, गाणी नको कशाला. पप्पा इकडून या, इकडे थांबा.
या ताई. कोण आले? आर्यन ये.
अरे बाबा ये जागा आहे आतमध्ये.
अरे ये लवकर ये. ये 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 ये.
अरे बारका रूम नाही आहे.
बस इथं पायरीवर. इथं बस. बस अरे.
काय काय
लय आवडते का?
घ्या ये. हं, जा.
थांबा की इकडे जात आहे.
कशाला आता?
म्हटलं पप्पानी मी केक कापणार, बाबांनी.
होय.
इथंच थांबा, तिथं थांबा. नंतर केक कापायला घेतील ती मग तुम्ही. दुसरी दुसरी सुरी देस अजून
हे पुढं बघ.
पप्पांना, दुसरी सुरी देस.
हो येते बाबा अजून आला नाही.
वर त्यांची नाही येते ना. पाहुणे कुठं आहे?
बाय.
निसते
नुसते पप्पा आले.
चटणी मीठ लावून
लक्षात नाही आला.
काय
अगोदर सगळ्यांच्या लक्षातच नाही आलं ना.
हम्म.
ए या आतमध्ये.
तिची गडबड होती.
या. अरे या.
ए बाबू, काय आरती करायला ये?
ए, घे ना.
आर आरती म्हणायला ये. ए सईला देस की.
ए मम्मीचा आवाज दे. जा ना ताई.
सईला काय झालं?
किती लावू? जेवते मम्मी.
कोण? तुझा मग कर मम्मी वरती.
किती जणी झाले?
होऊ दे.
जास्त नको थोडी.
सात आठ जणी झाले.
अडचण नको.
तरच आवडा बसेल त्यांना. अरे यांच्याकडे नाही एका आल्यात ते.
घे साई.
ते आई पण नाही आलं ना?
नाही आल्या. सांगितलं ना.
सांगितलं.
घे घे.
ए तू घे. काय घे. नको काय.
कोणचा खाऊ नको तिथून.
दीदी हलवू नको.
झालं का?
थांब.
कोण राहिले अजून येणारे?
चालेल. ठीक आहे. फोडायचं. थांब जरा थांब. बाबा आणतायत. बाबांना बाबा पण कापणार आहेत ना? हा
दोघांनी कापायचं आपण.
थांबा तिथंच थांबा, सूर्य आणते. ऋषा आता काय राहिले?
पुरी.
त्याचा हात धरा. हा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Harshu, happy birthday to you. May God bless you, may God bless you, happy birthday to happy birthday Harshu.
नाही.
होय फुगा.
हा का?
अरे आता खायचा.
मग थांबते ना, भरवाय नको काय.
दरेशाला मी पण बनवतो.
पूर्ण भरवा.
थांब गौरी.
काय?
अजून कोण आहे? ते तुला तू राहिलीस.
जा आई, केक भरवा. जा जा की ताई. ए, घ्या बोलतो. केकला लावला.
बूट जरा तो भरा पण
गौरी, केक भरवलास काय?
हा केक बरोबर असतो तिकडे.
केक भरव की.
ते नुसतं केक.
आई, किती हे केक पाडायला, केक पाडतील. जा धुवून ये बाथरूम मध्ये जाऊन. ए, ते जा. जा इकडे नाही. हा, इथं का ना, इथं का ना. चला आतमध्ये. चॉकलेट.
हा,
वळ जोरात.
हर्षू, हर्षू, दादांकडून हा, काकूंकडून तुझ्या.
जा भरवताना फोटो काढायचा. जा.
सर्व केकला लाव. हर्षू, खाली ठेवून.
ए, जा की केक भरव.
टोपी कुठं आहे?
जा हो, केक भरवा का?
झाले का? बरोबर की
ए ओमी,
जा भरवा.
जा लवकर.
नाही, बस का? अजून खायचंय केक?
ए, जा की केक भरव.
हा, केक खा की अजून. हा, बस बस झाला खरंच. अजून भरवतो की.
मी केलं तर
पहिल्यांदा येतच नाही तर काय, त्याला बोलवते मी.
मीच केलं. हसा बरोबर कोण हसतं बघू जास्त.
चार
या बारक्यांना नाही अशी बारकी हे करणार आहेत ना.
हा.
तो तो मागतो कुठं दिला?
बसा इथं.
तो वाला कुठं दिला? तो बॉल डोक्याचा,
ते टाकलं चॉकलेट.
बॉलच्या डोक्याचा,
चॉकलेट
बॉलवाल्या डोक्यात,
हाय हाय वाटतं हाय.
त्या डोक्यात बॉल असतो ना.
बॉल नसतं ने.
माहिती.
मम्मी पप्पा, मला शाळेत मजा आली पण काय शाळेत खूप आहे सुंदर. तिथं गेट पण सुंदर आहे झालं. नाही तर एकटी मैत्रीण असते.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? ए अवनी, खाली बघ, जाताना घेऊन जा.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
ए,
झालं का?
किती कशाला काढत होता?